नमस्कार, तर आपण येथे पाहतोय भारत राखीव बटालियन 1 राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 14 येथील सशस्त्र पोलीस शिपाई भरती. तर यामध्ये अंतिम निवड व प्रतीक्षा यादीबाबत सूचना आहेत. तर एक शुद्धी पत्रक आलेलं आहे, ते आपण पाहणार आहोत. काय म्हणाले, ही जी भरती आहे ती एकूण रिक्त असलेल्या 173 पदाकरिता होत आहे. यामध्ये जी निवड यादी, तात्पुरती जी निवड यादी आणि तात्पुरती प्रतीक्षा यादी यामध्ये उमेदवारांना काही हरकती आक्षेप असल्यास दिनांक 10/8/2024 रोजी 5 वाजेपर्यंत कार्यालयाच्या ईमेल IDवर कळवण्यात यावं असं हे होतं. तर त्या अनुषंगाने प्राप्त झालेल्या आक्षेपांचे निराकरण करून 12/8/2024 रोजी सुधारित प्रतीक्षा यादी लावण्यात आलेली आहे. आणि EWS उमेदवार चेस्ट नंबर 6695 गणेश विष्णू दसपुते वगळून हा निवड यादी लावण्यात आलेली आहे फायनल. जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.